वाढदिवसाच्या खर्चाला फटा देत विंगचे माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले यांनी समाज उपयोगी उपक्रम राबवून केला वाढदिवस साजरा. शंकरराव खबाले यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन. विंग येथील माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले भाऊ यांचा वाढदिवस कोळे येथील जिजाऊ अनाथ आश्रमात साजरा झाला. यावेळी अनाथ आश्रमातील मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. याबरोबरच विंग येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व आदर्श विद्यामंदिर विंग येथील विद्यार्थ्यांना गणवेश व शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. शंकरराव खबाले यांचा वाढदिवस नेहमीच समाज उपयोगी उपक्रम राबवून साजरा होत असतो. तीच परंपरा कायम ठेवत शंकरराव खबाले यांनी यावेळीही आपला वाढदिवस साजरा केला. दरम्यान माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी शंकरराव खबाले यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शंकरराव खबाले यांच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेले समाजोपयोगी उपक्रम कौतुकास्पद असून त्यांचा आदर्श इतरांनीही घ्यावा असे आवाहन केले. वाढदिवसानिमित्त शंकरराव खबाले यांना कराड तालुक्यासह परिसरातील विविध मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.